नमस्ते भाई बहनों. अरे बड़े बड़े लोगों को भी बहुत तकलीफ होती है, हम तो हम जैसे लोगों को क्या लेके बैठे हो. हम्म? हाय दोस्तों, आइए हमारे लाइव में आपका सभी का स्वागत है. देखिए, व्यूज किसी के भी रोकने का किसी को भी हक नहीं होता. क्या किसी का भी चैनल स्लो करने का किसी को भी हक नहीं होता. वो ऊपर वाला देखता है, ऊपर वाला देखता है क्या हम जैसे लोगों का व्यूज कम करने का कोई भी अधिकार नहीं है आप लोगों को. कोई भी हो यूट्यूबर, कोई भी यूट्यूबर हो, आप लोगों को हम जैसे छोटे लोगों का व्यूज रोकने का कोई भी अधिकार नहीं है. आपने यूट्यूब चैनल खरीदा नहीं है, जो करता है वो ऊपर वाला ही करता है, यूट्यूब खुद चैनल करता है. देखिए, हमारे कल से व्यूज रुक गए हैं. आप कौन होते हो हमारे व्यूज रुकने वाले? हाँ, हाय दोस्तों, आइए हमारे लाइव में आप सभी का बहुत बहुत स्वागत है. देखिए, लाइक करके सदस्य सब्सक्राइबर करके वापस मत जाइए. हम किसी का किसी के सामने के रोटी छीनते नहीं देखो, और ना ही किसी को हमारी रोटी छीन देते हैं. बघा, जर आपल्या अन्नात जर कोणी विष कालवलं तर वरचा असतो ना तो फार मोठा अशी शिक्षा करतो की तुम्हाला अन्नाला सुद्धा मोहताज करेल, म्हणजे एवढी मोठी शिक्षा करतो बघा. म्हणून सांगते, कोणाच्याही अन्नाचं कोणाच्याही अन्नात विष कालवू नका. परमेश्वर आपल्याही अन्नामध्ये कधी ना कधीतरी विष कालवतो, पण ते दिसून येत नाही. पण हे दिसून येतं की आपण विष कालवलंय. परमेश्वराने कालवलेलं विष कधीही दिसत नाही बघा.
प्रयत्न करून बघा. खूप कष्ट केलेले असतात प्रत्येकाने आपल्या लाईव्हसाठी, आपल्या चॅनलसाठी, आपला चॅनल ग्रो होण्यासाठी, आपले व्ह्यूज वाढवण्यासाठी, आपले संपूर्ण आपलं त्यांनी रक्त ओतलेलं असतं. जसं तुम्ही पण रक्त ओतता, जसे तुम्ही कष्ट करता, तसेच छोटे चॅनलवाले सुद्धा रक्त ओततात, छोटे चॅनलवालेही काम करतात. तर प्लीज कोणाचे व्ह्यूज, कोणाचे सबस्क्रायबर कमी करू नका. तुम्हाला कोणताही अधिकार नाहीये, कोणताही म्हणजे कोणताच अधिकार नाही. आणि खूप लोक आहेत अशी खोटेगिरी करणारी. बघा, तुम्ही जर खोटेगिरी केलीत ना तर वरचा आहे तुम्हाला खोटेगिरीचा रस्ता दाखवणारा, आणि तोही सीधा नीचे जाने वाला, इधर उधर भी नहीं भटकने वाला, बीच में ही तुम्हारा आत्मा भटक जाएगा. हम्म देखो, वो ऊपर वाला होता है, क्या होता है मालूम है आपको? उसके घर देर है मगर अंधेर नहीं है. एक ना एक दिन सभी का हिसाब होता है, एक ना एक दिन सभी का हिसाब होता है. देखिए, लाइक डन करने के लिए आपका बहुत बहुत शुक्रिया. आइए हमारे लाइव में मैसेज कमेंट कीजिए. हमें कुछ दिखाई नहीं दे रहा है, कोई है तो आगे आइए और कमेंट कीजिए. हम सच बात बोलते हैं, जो दूसरों का बुरा चाहता है वो उसका भी बुरा होता है, और जो दूसरों का अच्छा चाहता है उसके साथ खुदा होता है. जो दूसरों का बुरा चाहता है उसका बुरा होता है, जो सभी का अच्छा चाहता है उसके साथ खुदा होता है. हाय, लाईक डन करण्याबद्दल आपला आभारी आहे. कोण असेल त्यांनी या, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. माझे कालपासून व्ह्यूज थांबलेले आहेत बघा. हम्म जिथे मला हजारच्या आसपास मिळायचे तिथे कालपासून व्ह्यूज थांबलेले आहेत. दुसऱ्यांची जुनी गाणी तुम्ही ऐकता, दुसऱ्यांच्या जुन्या गाण्यांना तुम्ही व्ह्यूज पाठवता, दुसऱ्यांच्या जुन्या गाण्यांना तुम्ही लाईक कमेंट करता. मग आम्ही एखादं असं गाणं घेतलं जुनं तर काय झालं त्याच्यात? हां, ते तुम्हाला आवडतं.
कोणाचंही तुम्ही वाईट करू नका, वाईट चिंतू नका. जर तुम्हाला काही होत नसेल तर कोणाचं वाईट करू नका. भला ना कर सके तो किसा किसी का बुरा भी मत सोचो. भलाई करने वाला होता है वो भलाई करता है, और जो बुरा होता है वो उसको बुराई के रास्ते पे ही चलने को सिखाता है. देखिए, हम किसी का बुरा सोचते नहीं, हम सभी को साथ लेकर चलने की हमारी आदत है, लेकिन हमें ही कोई साथ लेके नहीं जाता. हाँ, हमें ही कोई साथ लेके नहीं जाता, हम सभी के साथ चलते हैं. देखो, कल हमने दो तीन जनों को सब्सक्राइबर किए, लाइक करे, कमेंट करे, उन्होंने अभी अभी तक हमें रिटर्न नहीं किया. करेंगे, जैसे होगा वैसा होगा, देखा जाएगा. लाइक शो नहीं हो रहा है, देखो किसने लाइक किया है वो आगे आइए, लाइक डन किया है. अगर कोई दूसरे दूसरे लाइव पे गए होंगे तो भी यहाँ भी आके हमें कमेंट कीजिए. आप सर्वांचं स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या लाईव्हवरती. फेक I डीने येऊ नका, कारण जेव्हा कधी आम्हाला फेक I D मिळाली की ते फेक I डीवाले असतात, ते घाणेरडे कमेंट करतात. एवढं मात्र लक्षात ठेवा, फेक I डीने अजिबात यायचं नाही. आणि यूट्यूबवाले जे असतात ना, ते लेडीज लोकांना खूप त्रास देतात. हां, कारण त्यांच्या घरामध्ये त्यांना आई बहीण वगैरे कोण नसतं ना, म्हणून म्हणून ते दुसऱ्यांच्या बायकांना नीचे पण दाखवत असतात. हे विसरू नका, तुमच्याही घरामध्ये आई आहे, बायको आहे, बहीण आहे, मावशी आहे, काका काकी आहे, हे विसरू नका.
आमचा देवावरती भरोसा आहे, तो आमचं चांगलंच करणार. आम्ही कोणाचं वाईट केलेलं नाही आहे आणि आजपर्यंत कधीही कोणाचं वाईट करत आलेलो नाही. तो आमचं चांगलंच करणार, उशिरा का होईना पण तो चांगलंच करणार आमचं. काही लोक असतात अशी त्रास देणारी, एकमेकांना पाण्यात बघणारी. पाण्यात माशाचं पाणी आणि मासा कसा वैरत्व असतं की नाही, तसं माशाशी आणि आपलं पाण्याशी वैरत्व असतं, तसं माणसाचं सुद्धा असतं बघा. माणसंसुद्धा वैरत्व प पत्करतात, दुश्मन असतात, स्वतःच्या रक्ताची नातीसुद्धा दुश्मन बनतात हो. असं करू नका. कोणाच्याही चॅनलचा, कोणाच्याही सबस्क्रायबरचा तुम्हाला कोणताही अधिकार नाही आहे आणि चॅनल स्लो करण्याचा तुम्हाला तर त्याहून कोणताही अधिकार नाही, कोणताच अधिकार नाही आहे. ज्यावेळेस ती व्यक्ती स्वतःहून सांगेल ना त्यावेळेस तुम्ही ते काम करू शकता, तोपर्यंत तुम्ही त्याच्या चॅनलला हात लावू शकत नाही. बघा, अजूनही मी थांबणार आहे थोडा वेळ. आज आज एक तासभर तरी थांबू शकते आता, कारण आज सुट्टी आहे म्हणून. मी कोणाचंही वाईट करत नाही आणि आमचे संस्कारही तसे नाहीच आहेत. कोणाचं वाईट करायचं आणि आपलं पोट भरायचं असलं आमचं नाही आहे हो. हां, चटणी भाकरी खाऊन दिवस काढ काढलेले आहेत, तर तुम्ही काय घेऊन बसलात मोठे शान दाखवणारे? भाताची पेज खाल्लेली आहे, भाताची पेज, म्हणून इथपर्यंत पोचली आज. जर हे कष्ट केले नसते ना, लोकांची धुणी भांडी करून जगले नसते मी. लोकांचं काम केलंय, आईवडिलांची सेवा केलेली आहे आणि आज मी ह्या पदावरती पोचलेली आहे त्या आईवडिलांचे आशीर्वाद आहेत म्हणून. आणि माझा गुरु सगळ्यात पहिला माझे आईवडील, मग मानलेले गुरु, मग सद्गुरू, असं आहे माझं.
मुद्दते लाख बुरा चाहे, मुद्दते लाख बुरा चाहे, जो होता है वही होता है, वो खुदा मंजूर होता है. हे मात्र लक्षात ठेवा. कितीही दुनियेने वाईट करू देत, कितीही काहीही करू देत, पण जे ज्याला मंजूर आहे ते त्याच्या दारातच मंजूर होतं आणि ते मंजूर आपल्याला सुद्धा लागू होतं. लाईक केल्याबद्दल धन्यवाद आहे. आपण कोण आहात त्यांनी मेसेज करा, कमेंट करा आणि लाईव्हवरती या, चॅटवर चॅट करा काय असेल ते. कालपासून व्ह्यूज थांबलेले आहेत माझे. जो कोणी माझं वाईट करत असेल त्याचं काही खरं नाही बघा. जिथे माझे पाचशे सहाशे व्ह्यूज यायचे तिथे पण व्ह्यूज थांबले गेलेले आहेत. प्लीज असं कोणाचंही चॅनल कोणीही स्लो करू नका, कोणाचे सबस्क्रायबर कमी करू नका. तुम्हाला कोणताही अधिकार नाही आहे. आम्ही कोणाचीही तक्रार करत नाही, आम्ही कोणालाही दोष देत नाही, पण जो आमचं वाईट करेल त्याला मी सोडणार नाही. मग तो कोणी पण असू देत तिथे. नंतर येते.